श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार एकोणीस जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल त्रयोदशी. सूर्याचा आज पुष्य नक्षत्रामध्ये प्रवेश होत आहे. याचं वाहन बेडूक आहे. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या मूळ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानामुळे आज तुमचे निर्णय योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्यामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज फसव्या परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय आज विशेष दक्षतापूर्वक घ्यावेत. कमोडिटी मार्केट, शेअर्स आणि बँकिंग क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नवीन योजना राबवत असताना आज सावध राहावं. विरोधकांच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. जुनी येणीक वसूल करण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. नोकरदार मंडळींना देखील आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. नोकरीमध्ये निर्माण झालेल्या समस्या, वरिष्ठांबरोबर निर्माण झालेली कटुता ही दूर करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. यामध्ये तुम्हाला यश येईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक अडीअडचणी वाढण्याची आज शक्यता आहे. त्यामुळे आज कुणाकडूनही उसणे पैसे किंवा कर्जाऊ पैसे घेऊ नयेत. आज काढलेलं ऋण किंवा कर्ज हे दूरगामी तुम्हाला त्रास देणारं ठरू शकतं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला प्रवासाचे योग संभवतात. व्यवसाय कामानिमित्त किंवा कुटुंबासमवेत सहलीसाठी तुम्ही प्रवास कराल. आजचं ग्रहमान हे आनंद आणि उत्साह देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज कमी होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायामध्ये तुम्ही योजलेल्या योजना आज तुम्हाला राबवता येतील. आजचं ग्रहमान अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. त्यामुळे आजच्या दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं.